छावाच्या यशामुळे इतर चित्रपटांच्या बॉक्स ऑफिस कामगिरीवर थेट परिणाम झाला आहे. कारण प्रेक्षकांची मोठी संख्या छावाकडे आकर्षित झाली आहे. यामुळे इतर चित्रपटांच्या कमाईत घट झाली आहे आणि काही चित्रपटांचे शो अगदी कमी करण्यात आले आहेत. छावाच्या प्रभावी कमाईमुळे इतर चित्रपटांच्या प्रदर्शन वेळापत्रकातही बदल करण्यात आले आहेत, जेणेकरून छावाला अधिक शो आणि स्क्रीन मिळू शकतील. तसेच छावाच्या या यशामुळे इतर चित्रपट निर्मात्यांना त्यांच्या चित्रपटांच्या प्रदर्शनाच्या तारखा पुनर्विचार कराव्या लागत आहेत, जेणेकरून छावाच्या प्रभावापासून बचाव करता येईल. एकूणच छावाच्या प्रभावी कामगिरीमुळे इतर चित्रपटांच्या बॉक्स ऑफिस कामगिरीवर आणि प्रदर्शन धोरणावर महत्त्वपूर्ण परिणाम झाला आहे. छावा चित्रपटाने दुसऱ्या दिवशी म्हणजेच प्रदर्शित झाल्यानंतर नवव्या दिवशी पंचेचाळीस कोटी रुपयांची कमाई केली आहे, ज्यामुळे एकूण कमाई दोनशे सत्त्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांवर पोहोचली आहे. चित्रपटाच्या दररोजच्या कमा कमाईचे तपशील पुढीलप्रमाणे आहेत. पहिला दिवस एकतीस कोटी रुपये, दुसरा दिवस सदोतीस कोटी रुपये, तिसरा दिवस अठ्ठेचाळीस पॉईंट पाच कोटी रुपये, चौथा दिवस चोवीस कोटी रुपये, पाचवा दिवस पंचवीस पॉईंट पंचवीस कोटी रुपये, सहावा दिवस बत्तीस कोटी रुपये, सातवा दिवस एकवीस पॉईंट पाच कोटी रुपये, आठवा दिवस तेवीस पॉईंट पाच कोटी रुपये, नववा दिवस पंचेचाळीस कोटी रुपये. या आकडेवारीनुसार छावा चित्रपटाने प्रदर्शित झाल्यानंतर केवळ नऊ दिवसात दोनशे सत्त्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांची एकूण कमाई केली आहे. चित्रपटाच्या या यशामुळे छावा दोन हजार पंचवीसमधील दोनशे कोटींपेक्षा जास्त कमाई करणारा पहिला चित्रपट ठरला आहे.